Kiran Sarnaik.
धन्यवाद सभापती महोदय.
Point of information, Kiran Sarnaik.
दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना पुढील टप्पा जाहीर झाला. मात्र 8 ते 10 महिने होऊन देखील सुद्धा या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही व त्यामुळे 8 व 9 जुलै रोजी, म्हणजे आज आणखीन उद्या, महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक सर्व शाळा बंद आहेत.
थोडक्यात, थोडक्यात.
आणखीन आझाद मैदान मुंबई येथे फार मोठं आंदोलनाचं स्वरूप या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आंदोलनात बसलेले आहेत. सन्मान्य सभापती महोदय, मागील कित्येक वर्षापासून विना अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी विना वेतन सेवा देत आहेत व शासन त्यांना दिशाभूल करत अत्यंत विलंबाने टप्प्याटप्प्याने अनुदान देत आहे. या कारणास्तव कर्मचाऱ्यांचे अनेक आंदोलन झाली.
बाकीची माहिती टेबलवर ठेवा. भाई जगताप.
कित्येक शिक्षकांनी आत्महत्या केल्या, मात्र शासनाला त्यांना काही सोयरसुतक नाही. भाई, एक मिनिट, फक्त एक मिनिट. शासन 100 दिवसाचे, 150 दिवसाचे उत्कृष्ट प्रशासनाचे कार्यक्रम राबवत आहे. मग अनुदानित मागणीसाठी शाळा बंद आंदोलन करणे ही वेळ का यावी? महाराष्ट्रातील सर्व शाळा 2 दिवस बंद आहेत. ही बाब शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत नुकसानकारक असून शासनासाठी ही लांछनास्पद बाब आहे. मी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून शासनास निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आपण तात्काळ विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्यांना अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया ताबडतोब करावी.
भाई जगताप.
धन्यवाद.